तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय आहे ड्रीम कार मध्ये. मित्रांनो, आजकाल शोरूमला मित्रांनो बऱ्याचशा गाड्यांना वेटिंग चालू आहे आणि वेटिंग पिरियड आपण जरा आपल्याला कसं तरी वाटतो, त्यामुळे आपण कॅन्सलेशन करायला बघाय बघाय प्रयत्न करतो. पण शोरूम मध्ये मित्रांनो कॅन्सलेशन होत नाही. जवळजवळ तुम्हाला 3 ते 3.5, 4 महिने, 5 महिने किंवा 6-7 महिने किंवा काय काय गाड्यांवर 8-8 महिन्यांची पण वेटिंग चालू आहे. आणि CNG गाड्यांचा आज पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये बराचसा वॉन्ट आहे, त्यामुळे वेटिंग पिरियड पण जोरात चालू आहे. तर मित्रांनो, ह्या वेटिंग पिरियड आपण आज संपवणार आहे. Maruti Suzuki Swift Dzire CNG मध्ये आज वेटिंग पिरियड मित्रांनो बघायला गेलं तर 6 ते 7 महिने मित्रांनो चालू आहे. तर ड्रीम कारने मित्रांनो एक अशी सोय आणली आहे तुमच्यासाठी की तिथं तुमचा वेटिंग पिरियड पूर्ण संपणार आहे. तर हे सगळं तुम्हाला सुविधा कुठं मिळणार नाही मित्रांनो, डांगे चौकामध्ये मित्रांनो ड्रीम cars हे मित्रांनो शोरूम आहे. आणि हे शोरूम मित्रांनो डांगे चौक ते तुम्ही रावेतच्या ब्रिजच्या आसपास जाता, त्या मधल्याच रोडला तुम्हाला हे ड्रीम कारचं शोरूम मिळणार आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला ब्रँड न्यू गाडी विथ डिस्काउंट प्राइसमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर जास्त वेळ न करता जे ड्रीम कारचे एक्झिक्युटिव्ह आहेत त्यांना आपण भेटणार आहे. तर आज लगेच जाऊ आतमध्ये आणि अमित सरांना भेटू. तर या मित्रांनो आतमध्ये. तर अमित सर, नमस्कार.
नमस्कार.
तर सर, ड्रीम कारमध्ये तुम्ही आज गाड्या आज आपण सेकंड हँड तर विकतोच, पण त्याबरोबर नवीन गाड्यांचं पण आपण सुरुवात केली आणि बऱ्याचशा गाड्यांना वेटिंग असते ड्रीम कार बाहेर शोरूम मध्ये.
नवीन गाड्या पण विकतो. वेटिंग
आणि जवळजवळ वेटिंग पिरियड एवढा जास्त आहे की लोकांना एकदम म्हणजे जेव्हा गाडी घ्यायचा असतं आणि त्यावेळेस वेटिंग पिरियड लागतो, तेव्हा लोकांना पण असं वाटतं की अरे यार, काय वेटिंग पिरियड, मग दुसरी गाडी का जातात.
वेटिंग पिरियड असतो, येस.
आणि Swift dzire सारखी गाडी आज माणसाला एवढी आवडते की जवळजवळ आज ह्याच गाडीमुळे मारुतीचे सगळे शेअर्स वरती आलेले आहेत.
बरोबर. येस.
तर ह्या गाडीबद्दल डिटेल्स काय आणि कसं काय आपण देणार नाही आणि किती दिवसात आपण ही गाडी लगेच हे करणार आणि डिस्काउंट आपल्याला ह्या गाडीवर काय भेटणार?
दिला डिस्काउंट पण दिला नाही आपल्याकडं.
शोरूम मध्ये डिस्काउंट मिळत नाही, तर तुम्ही डिस्काउंट प्राइस काय कसं काय ते आपल्या मित्रांशी जरा शेअर करा.
मित्रांनो नमस्कार, मी ड्रीम कारमधनं. आपल्याकडं ऑन रोड प्राईसला तुम्हाला 20,000 रुपये डिस्काउंट भेटतो. गाडी इन्स्टंट अवेलेबल आहे आणि तुम्हाला VX ZX पाहिजे असतं तर VX ZX सुद्धा माझ्याकडे इमिजिएटली रेडी आहे. शोरूमला तुम्हाला जर गेलात तर तुम्हाला VX ZX परमिटमध्ये भेटत नाही. आपल्याकडे तुम्हाला VX ZX immediately ready आहे, ऑल कलर त्यातले अवेलेबल.
आणि सर, आता समजा आता आपलं शोरूम आहे पिंपरी चिंचवडमध्ये, पण अगर कुणाला मुंबईतून गाडी लगेच ऑन the spot पाहिजे तर त्याला मुंबई नंबर प्लेटमध्ये पण मिळेल?
पिंपरी चिंचवडमध्ये मुंबई नंबर ऑल पासिंग, तुम्ही जी पासिंग म्हणता ऑल महाराष्ट्रात तुम्हाला जी पासिंग पाहिजे ती पासिंग आपण करून देऊया.
आणि लोन वगैरे?
लोन फॅसिलिटी सुद्धा उपलब्ध आहे. तुमचं सिव्हिल प्रॉब्लेम असेल तरी आपण लोन तुमचं प्रयत्न करू आणि करून देऊयात लोन.
तर मित्रांनो, लोनचं 100% तुम्हाला लोन इथं करून मिळेल.
तर मित्रांनो, गाडी तुम्हाला मिळेल ड्रीम कार मध्ये. वरती तुम्हाला ड्रीम कारचे नंबर वगैरे सगळं दिलेलं आहे. मित्रांनो, वरती नंबर तुम्हाला दिलेलाच आहे, गाडीचे जे ड्रीम कारचे नंबर आहेत. आणि तुम्हाला अर्जंट टू अर्जंट गाडी पाहिजे असेल तर ड्रीम कारला नक्कीच संपर्क साधा. आणि सरांना आपण जरा सरांकडे परत जाऊया आणि सरांना इथला ऍड्रेस विचारू आणि काय काय फोन नंबर वगैरे सगळं लँडमार्क वगैरे विचारून घेऊ. तर इथला आपल्या इथे यायसाठी आपल्या मित्रांसाठी जे ऍड्रेस असेल तो आपल्या मित्रांना सांगा.
पिंपरी चिंचवड, डांगे चौक, लोंढे वस्ती, on BRT road.
Road आणि नियर बाय काय?
नियर बाय लोंढे वस्ती.
लोंढे वस्ती. म्हणजे तुम्ही मित्रांनो अगर डांगे चौकातून रावेतच्या साईडने अगर गेला तुम्ही तर औंध BRT रोडवरच हे ड्रीम कारचं शोरूम आहे. काय अडचण पडली मित्रांनो तर वरती लँडलाईन त्यांचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण ॲड्रेस आणि फोन नंबर दिलेला आहे. डिझायर VXI CNG साठी तुम्ही अगर गाडीच्या शोधात असाल तर नक्की मित्रांनो, नो वेटिंग पिरियड, गाडी on the spot delivery dream कारमध्ये. नक्कीच मित्रांनो, या एकदा भेट घ्या, टेस्ट ड्राईव्ह घ्या, अमित सरांना भेटा आणि तुमच्या मनातली गाडी तुमच्या घरी घेऊन जावा. तर ही होती मित्रांनो आज पूर्ण माहिती स्विफ्ट डिझायरची. गाडी तुम्ही पूर्ण बघितलीच असेल. ब्रँड न्यू गाड्या नो वेटिंग पिरियडमध्ये ड्रीम कारमध्ये विकले जातात. तर नक्की मित्रांनो, एकदा भेट द्या, टेस्ट ड्राईव्ह घ्या गाडीची, नवी गाडीची आणि मनातली गाडी तुमच्या घरी घेऊन जा. आणि मित्रांनो, स्विफ्ट डिझायरच नाही, तुम्ही कुठल्याही गाडीच्या शोधात असाल आणि तुम्ही अगर वेटिंग पिरियड तुम्हाला शोरूम मध्ये भेटत असेल तर नक्की मित्रांनो ड्रीम कारला या. थार सारखी गाडी पण तुम्हाला on the spot delivery.
All कंपनीचे, टाटा टिगॉर, महिंद्रा, थार, इनोवा क्रिस्टा. इनोवा क्रिस्टा ते आता GX नवीन मॉडेल आलंय. ते शोरूमला तुम्हाला भेटत नाही, 8 महिने वेटिंग आहे. आपल्याकडे इन्स्टंट अवेलेबल आहे आणि प्लस आपल्याकडे ती गाडी सुद्धा तुम्हाला परमिटमध्ये इन्स्टंट अवेलेबल आहे.
बरोबर. तर मित्रांनो, ड्रीम कार म्हटलं तर नो वेटिंग पिरियड. नक्की तुम्ही एकदा भेट द्या, वरती दिलेल्या गेल्या नंबरवर फोन करा आणि आम्ही सर्वांना डायरेक्ट भेटून तुमची मनातली गाडी तुमच्या घरी घेऊन जा. तर ठीक आहे मित्रांनो, इथंच व्हिडिओ संपवतो. ह्या होता आजचा पूर्ण व्हिडिओ Swift dzire CNGचा on the spot delivery. गाडी या तुमच्या अगर घेण्याच्या शोधात असाल तर नक्की भेट द्या ड्रीम कारला. ठीक आहे मित्रांनो, नवीन मित्र बघत असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जुन्या मित्रांना व्हॉट्सअप, फेसबुकवर पण शेअर करा, जेणेकरून तुमचे कोण मित्र गाडीच्या शोधात असतील Swift Dzire VXI CNG मध्ये तर नक्की त्यांना पण माहिती पडू द्या. ड्रीम कार ह्या एक सोल्युशन आहे जिथं नो वेटिंग पिरियडमध्ये तुम्हाला गाडी मिळून जाईल. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ बघितला होता, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.